Welcome guys, सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा आणायला आपण मार्केटमध्ये आले, चिचा रोड नागपूरमध्ये. गर्दी आहे. गणपती सजावटीचं, पूजेचं सामान सर्व काही एकाच ठिकाणी मिळतं इथे. लहान मोठ्या सर्व मूर्त्या, मूषक वगैरे मिळतात. सर्वप्रथम लाल वस्त्र घेऊया पाटावर ठेवायला आणि झाकायला बाप्पांना. डेकोरेशनचं सामानही घ्यायचं आहे. खूप गल्ल्या आहेत तिथे, छोट्या छोट्या मूर्त्या, घरगुती मूर्त्या खूप छान छान होत्या. शंकराच्या रूपामधली खूप छान होती, कमळावर बसलेली, मोरावर बसलेली, उंदरावर, खूप छान वाटतात अशा मूर्त्या. मूषक हे बघा, फेटेवाले तर छान वाटत होते. आणि कृष्णाच्या रूपात आणि खूप छान छान सुंदर सुंदर होत्या, एकदम मनमोहक मूर्त्या होत्या, मनमोहक मूर्त्या होत्या. मंडळांच्या मूर्त्या पण होत्या मोठ्या आतमध्ये. आणि बालकृष्णाची मूर्ती, बालकृष्णाच्या रूपामध्ये आणि विठ्ठलाच्या रूपामधली छान होती, क्यूट होती मूर्ती. खूप फिरल्यानंतर ही मूर्ती सिलेक्ट केली. ही मूर्ती सर्वांना पसंत आली. बाप्पा आरामात बसलेत आसनावर त्यांच्या आणि एक स्मितात देत आहेत. एकदम शांत त्यांचं भाव आहे चेहऱ्यावरची तर, आणि डेकोरेटेड होती, रेडीमेड तर हीच आवडली. आम्ही निघालो आणि पाऊस आला, खूप जोराचा पाऊस आला. आम्ही आतमध्ये थांबलो आणि तेवढंच बाप्पांच्या मूर्त्या बघायला टाईम भेटला मला. खूप सुंदर सुंदर वाटत होत्या बालाजीचे याच्यातले, शंकरासोबत माता पार्वतीचं. गणपती दारात आल्यानंतर सर्वप्रथम ज्यांनी पकडले त्यांचे पाय धुवावे पाण्याने, नंतर बाप्पांचे पाय धुवावे पाण्याने, दुधाने आरती, धूप दीप दाखवत, दहीभाताचा नैवेद्य दाखवत औक्षण काढावं आणि गणपती बाप्पाच्या जयघोषामध्ये त्यांचं स्वागत करावं जय जयकारामध्ये. आणि जिथे मी तांदळाचं मूठभर तांदूळ ठेवलेले आहेत आणि डेकोरेशन केलं नाही यावर्षी, बिझी होते सगळे, तिथे त्यांना विराजित केलेलं आहे. अजून स्थापना झालेली नाही. डेकोरेशन झाल्यानंतर त्यांची षोडशोपचारी पूजा करून स्थापना करणार आहे. सुंदर वाटत आहे.
गणपती घरात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. गणपतीचा मंत्र टीव्हीवर लावला आणि डेकोरेशन करत होते. लायटिंग वगैरे आणली त्यांनी. किती सुंदर वाटत आहेत बाप्पा म्हणजे.